दलित महासंघाचा महानगरपालिकेवर हातगाडा ढकल मोर्चा. फेरीवाल्यांवरील कारवाई थांबवा, अन्यथा आयुक्तांना कोंडण्याचा इशारा. दलित महासंघ उत्तम मोहिते गट. दैनिक Vruttveg News नेटवर्क, सांगली प्रतिनिधी. सांगली महानगरपालिका हद्दीतील गोरगरीब बहुजन नागरिकांचे हातगाडे फेरीवाले यांच्यावरील महानगरपालिकेने कारवाई थांबवावी, हातगाडे पुनर्वसन उद्धार करावा, फेरीवाल्याबाबत सुप्रीम कोर्टाचे आदेशाचे पालन आयुक्तांनी करावे या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गट वतीने संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली आज महानगरपालिकेवर हातगाडा ढकल मोर्चा काढण्यात आला. यावेळी आयुक्तांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आयुक्त सत्यम गांधी हे मनमानी कारभार करून शहरातील हातगाडे फेरीवाले फेरीवाले यांच्यावर कारवाई करीत आहेत. बहुजन समाजातील बहुतांश हातगाडे फेरीवाले यांचा उदरनिर्वाह हा याच व्यवसायावर चालतो. त्यांच्यावरील कारवाई अन्यायकारक आहे. आयुक्तांनी फेरीवाले हातगाडेवाले यांच्यावरील कारवाया थांबवाव्यात, अन्यथा आयुक्तांना कार्यालयात कोंडणार. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार राष्ट्रीय फेरीवाला धोरणाचे राजरोस उल्लंघन आयुक्त सत्यम गांधी करीत हुकुमशाही कारभार करीत आहेत. स्वयंभू नियम व कायदे करून आयुक्त गांधी मुस्लिम, मागास व बहुजन समाजातील नागरिकांचे हातगाडे फेरीवाले यांचे व्यवसाय बंद पाडत आहेत, तेव्हा त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. सर्वसामान्य बेरोजगार युवकांचे व्यवसाय बंद करून सांगलीत सत्यम गांधी गुन्हेगारी वाढवायची आहे. फेरीवाले संदर्भात फेरीवाले यांच्याबाबत सुप्रीम कोर्टाचे आदेश उल्लंघन करणे, गरीब फेरीवाले हातगाडी ओढून नेऊन जप्त करणे, दंडात्मक कारवाई करणे प्रकरणी आयुक्त सत्यम गांधी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, त्यांचा कारभाराची चौकशी करावी, आयकर व ईडी मार्फत त्यांच्या कोट्यावधी अवैध संपत्तीची चौकशी करावी अशी मागणी निवेदनात संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी केली आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते, महिला आघाडी राज्याध्यक्ष वनिताताई कांबळे, माननीय आकाश कांबळे, तुषार ठोंबर, राज्य उपाध्यक्ष सनाउल्ला बावचकर, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश चौगले, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा संपर्क प्रमुख युनुसभाई कोल्हापुरे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रवीण वारे, जिल्हाध्यक्ष विजयाताई माळी, भाग्यश्री सूर्यवंशी, अर्जुन मोहिते, साधना पाटील, कुलदीप वारे, विकास वारे, मास मोरे, किरण चौगले, वैभव कोल्हे, यश कांबळे, गणेश दोडमणी. दैनिक Vruttveg News न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक गणेश वायदंडे.
देशात ज्या भाजपची सत्ता आहे त्या भाजपची सत्ता ह्या महापालिकेवर दोन वेळा आली. आणि एक वेळा मला वाटतं या सांगलीची नगर रचनाच नाही, पुण्या मुंबईला जावा, कोल्हापूरला जावा, नगर रचनेचा व्यवस्थितरित्या आराखडा आहे. मग एवढ्या वर्ष झालं अजून सुद्धा परवा मला वाटतंय सांग मिरजेचा नगर रचनेचा बांधकामचा परवाना सांगलीतनं परवाना दिला गेला. असे अनेक प्रकार या महापालिकेच्या निदर्शनास येऊन सुद्धा पूरपट्ट्यात म्हणा, रेड झोन मध्ये म्हणा किंवा बेकायदेशीररित्या दुसऱ्याच्या जागेवर सुद्धा या नगररचनेनं परवानगी. मग आमचा मोलमजुरी करून खाणारा मागासवर्गीय कुटुंबातला फेरीवाला यांना का डोळ्यात खुपतो? या किती जागा घेतोय तुमची, किती वेळ थांबतोय इकडून, त्याचं पोट पाणी चालतंय. नेमकं आयुक्तांना काय करायचं? सांगलीचे गुन्हेगार वाढवायचे म्हणून इथं आले तिने, त्यांना मंत्रालयाचं सचिव व्हायचं आहे म्हणून तुम्ही प्रसिद्धीत राहताय का काय? कुठल्या ना कुठल्या कुणाचा जाऊन पत्रा पडताय, कुणाच्या जाऊन मुठ्या इसकटताय, ही तुमची काम आहेत का? तुम्हाला काम चांगलं करा की आणि मग सचिव वाक्य मंत्रालय बिनकामाचं असं होऊन तुम्ही मंत्रालयात सचिव होणार आहे. सांगली आहे ही गणपतीची पांढरा, जेवढ्या वेगाने जाशील तेवढ्या वेगाने इथं पडशील, ध्यानात ठेवा. चांगलं काम करा, त्या वेगाने पुढे जाशील. लोकांच्या गोरगरिबांच्या धंदेबाजी तुम्ही बंद केलायसा, कशासाठी केल्या? आजपर्यंत तुम्हाला नगर रचनेचा परवाना होतो, एक रस्ता आमचा नकाशात आहे का बघा. माझ्याकडे माहिती अधिकार कागद, ह्यो राजवाड्याची सरकार आहे, महापालिकेची इमारत आपली बेकायदेशीर आहे, ही इमारत आपली बेकायदेशीर आहे, ही इमारत शाळेच्या जागेवर उभा केल्या, बांधकाम परवानाच नाही त्या इमारतीचा. मग किती वेळा तुम्हाला ह्या गोष्टी चालत्यात आणि आमचा फेरीवाला किती जागा घेणार आहे? थोड्या जागेसाठी तुम्ही त्यांचा धंदा बंद पडालाय, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त करायलाय, त्यांची बायकाबरोबर रस्त्यावर आणायला आलाय. नेमकं करायचं काय आहे तुम्हाला? कशासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टाने आदेश दिले? त्यांचे जे फॅसिलिटी आहेत, त्यांच्या नवीन लायसन आहेत. जो फेरीवाला अनेक वर्षापासून धंदा करतो त्याच्या लायसन द्या, त्याला फेरायला करा. तुम्ही धंदा करायचा कुठं म्हणताय? सगळ्या फेरीवाल्यांनी धंदा करायचा, इथं एक नंबर चौकात येऊ कशा धंदा करायचा? महापालिकेचे फॉर्म वाटायचे त्यांना, विकायचे त्यांना.
आज आंदोलन काय केलं तुम्ही? बोला.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, पण म्हणावं तसं स्वातंत्र्य देशात मिळालं, पण या सांगलीत महापालिकेत काही इंग्रज अंशिक राहून गेलेले आहेत असं स्पष्ट वेळोवेळी दिसून येत आहे. हे सतत गोरगरिबांच्यावर मोलमजुरी करू करणाऱ्यांच्यावर कायम अन्याय करतात. या ठिकाणाला गेल्या दोन चार महिन्यात या ठिकाणाला सत्यम गांधी, किती नाव छान आहे बघा, सत्यम गांधी नावाचे आयुक्त आलेले आहेत. ते कायमस्वरूपी गोरगरिबांच्याच पाठीमागे लागतात. मधल्या काळात तिने गेले आणि जी कुकीधारक आहेत त्या कुकीदारांची कुकी पाडली. आता तिने नवीन चर्चा देण्यासाठी हा गरिबांचा प्रश्न निर्माण केलेला आहे. फेरीवाले हा अनेक वर्षापासून फेरीवाल्यांचा प्रश्न राहिला आहे, कारण भारत आमचा अजून मागासलेला देश आहे. एसीच्या दुकानात किंवा चांगल्या स्टँडर्डच्या हॉलमध्ये किंवा स्टँडर्डच्या ठिकाणी जाऊन कोणतीही वस्तू खरेदी करण्यापेक्षा फेरीवाल्याकडून खरेदी करण्यास भारतीय लोक पसंत करतात. या याचा राग मला वाटतं या आयुक्त साहेबांना आहे. त्यांनी फेरीवाल्यांच्यावरच इथं आव आणलाय, कारण त्यांना लवकर या फेरीवाल्यांच्यावर बंदी आणून त्यांचे परवाने रद्द करून त्या परवान्यात सुप्रीम कोर्टाने असं म्हणलेलं आहे की त्यांना शासकीय सुविधा द्या, त्यांच्या काही गोष्टी आहेत त्या अंमलात आणा, त्यांना लायसन द्या. अशा प्रत्येक वेळेला त्यांना वेळोवेळी ज्या अटी आहेत त्या रद्द करण्यासाठी कोर्टाने आदेश देऊन सुद्धा या आयुक्तांनी त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या अटी घालत त्यांना एका जागेला जागा देतो आणि तुम्ही धंदा करा, अन्यथा तुम्ही दुसरीकडे दिसला तर अनेक हजार रुपयाचा दंड तुम्हाला करणार, असं म्हणून आज पंधरा ते वीस दिवस झालं त्या फेरीवाल्यांचा धंदा बंद पडलाय. या आयुक्तांचं म्हणणं असं आहे की त्या फेरीवाल्यांचा चुला बंद पडायचे आहेत, त्यांचा धंदा बंद पडायचा आहे, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त करायचं आहे आणि या सांगलीतल्या सगळ्या फेरीवाल्यांना गुन्हागार गुन्हेगार करायचा आहे. जे फेरीवाले आज आहेत ते मुस्लिम समाजाचे आहेत, ते मागासवर्गीय समाजाचे आहेत. त्यामुळं मला वाटतं या आयुक्त साहेबांच्या डोळ्यात चूक खूपच आहे. म्हणून आम्ही आज याचा निषेध म्हणून आज आम्ही हातगाड्या घेऊन रस्त्यावर उतरलोय. तुम्हाला दाखवायला आलो साहेब, तुम्ही असं सांगितलं होतं रस्त्यावर हातगाडी दिसला की कारवाई करणार, म्हणून आंदोलनातच आज हातगाडी आणली. साहेबांच्यावर अट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल व्हावा. साहेबांनी कोर्टाचा आदेश भंग केला म्हणून त्यांच्यावर फौजदारीसारखे गुन्हे दाखल व्हावे म्हणून आज आम्ही त्यांना शांततेच्या पद्धतीनं हातगाड्या ढकलत आणून या ठिकाणाला निषेध केलेला आहे. पण येत्या काळात जर आयुक्त साहेबांनी आई असा आपला ठेका ठेवला तर देण्यात ठेवा, आयुक्त साहेबांना महापालिकेत कुठून काढल्याशिवाय दलित महासंघ राहणार नाही असा इशारा मी देतो.